नमस्कार, प्रतिभा रेसिपीमध्ये तुमच्या सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण उपवासासाठी बनवलेले आहे बटाटा आणि साबुदाण्याचे पापड.
आणि साच्याचा वापर न करता अगदी कमीत कमी वेळेत तुम्ही एका वेळेला दहा ते बारा पापड सहज करू शकता. म्हणजे जरी तुम्ही चार पाच किलोचे पापड करणार असाल तरी तुम्ही दहा ते पंधरा मिनिटात बनवू शकता आणि ते सुद्धा मस्त कुरकुरीत आणि खुसखुशीत एकसारखे वर्षभर टिकणारे उपवासासाठी बटाटा साबुदाणा पापड. तर चला आता हा मी पाहू शकता घेतलेला आहे साबुदाणा. आता मी चार किलो बटाटे घेतलेले आहे आणि चार किलो बटाट्याचे मला उपवासासाठी पापड बनवायचे आहे. तर चार किलोला मी घेतलेला आहे अर्धा किलो साबुदाणा. आता हा जो साबुदाणा आहे तो आपल्याला काय करायचा आहे की छान असा भाजून घ्यायचा आहे आणि साबुदाणा भाजताना स्लो गॅस ठेवायचा. आपल्याला कमीत कमी एकवीस ते पंचवीस मिनटं लागतात, कारण स्लो गॅसवर व्यवस्थित छान फुलेपर्यंत आपल्याला हा भाजून घ्यायचा आहे. तर पाहू शकता जसं जसं भाजत जाईल ना तसं याचा कलरही थोडा चेंज होतो. तर चला अगोदर आपण साबुदाणा भाजून घेऊया. तर हे बघा आता हा साबुदाणा आहे ना तो भाजलेला आहे. पूर्णपणे भाजल्यानंतर ना काय होतं की साबुदाणा आहे ना छान फुलतो, त्यामुळे पापड पण एकदम कुरकुरीत आणि खुसखुशीत होतो. त्यामुळे साबुदाणा नेहमी भाजून घ्यायचा. आता हा भाजून झालेला आहे. भाजून झाल्यानंतर पूर्णपणे थंड होऊन द्यायचं आहे. तर हा पूर्णपणे थंड झालेला आहे. थंड झाल्यानंतर ना काय करायचं, मिक्सरचं भांडं घ्यायचं आणि त्याच्यामध्ये हे बारीक वाटून घ्यायचे, असंच वाटायचं आहे. तर हे बघा आता मी वाटून घेतलेलं आहे. तर थोडंसं हे तुम्हाला रवेदार दिसेल, पण याच्यापेक्षा जास्त बारीक नाही होणार, त्यामुळे असंच घ्यायचं आहे थोडंसं असं रवेदार. तर चला आता हा मी बारीक करून घेतलेला साबुदाणा आहे तो एका भांड्यात काढून घेते आणि अशाच पद्धतीने आता काय करायचं आहे, सर्व साबुदाणा जो आहे तो बारीक करून घ्यायचा आहे मिक्सरमध्ये. तर चला बघा पूर्ण साबुदाणा जो आहे सगळा मी बारीक करून घेतलेला आहे. आता मी रात्रीच हे भिजवणार आहे आणि सकाळी आपण पापड करणार आहे. पूर्णपणे साबुदाणा बारीक करून घेतला की तर काय करायचं आहे, अर्धा किलो साबुदाणा होता त्याला जवळजवळ दोन ग्लास पाणी लागणार आहे, पण एकदम नाही होत आहे, थोडं थोडं पाणी टाकायचं आणि ते व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. अजिबात कुठे साबुदाणा जसं राहता कामा नये, व्यवस्थित भिजला गेला पाहिजे अशा पद्धतीने. तर जवळजवळ अर्धा किलो साबुदाण्याला मला दोन ग्लास पाणी लागले आहे भिजण्यासाठी, कारण जसं आपण पाणी टाकत जाऊ तसं तसं तो भाजल्यामुळे काय होतं छान फुगतो. आता हे मी रात्री भिजवून ठेवते आणि सकाळी आपण पापड करण्यासाठी हे वापरणार आहे. तर बघा छान असा मी थोडासा ओलसरच ठेवायचा आणि ते हे सर्व व्यवस्थित मिक्स झालेलं आहे. आता त्याच्यावर झाकण ठेवूया आणि रात्रभर मी असंच ठेवणार आहे. तर पाहू शकता हे चार किलो बटाटा आहे, ऑलरेडी हे मी शिजवून घेतले आणि सालसुद्धा काढून घेतलेला आहे. काय करायचं, मीडियम गॅसवरती कुकरच्या चार शिट्ट्या घ्यायच्या आणि त्याची अशी त्याची साल मी काढून घेतलेली आहे. आता चार किलोला आपण जो साबुदाणा घेतला होता तो पण छान भिजला होता, रात्रभर भिजवला त्यामुळे छान भिजला आहे. चार किलोला अर्धा किलो साबुदाणा घेतला होता. ही आहे मिरची पावडर लागणार आहे, थोडंसं तेल आणि हे मीठ लागणार आहे. तर इथे मी आपण लाल मिरची पावडर वापरून बटाट्याचे पापड करणार आहे. तर सर्वात अगोदर किसणीच्या साहाय्याने बटाटे किसून घेऊया, म्हणजे पापड काय होतं एकसारखे होता, प्रेस करायला पण हलके जातात आणि पापड ही मस्त होतात. त्यामुळे शक्यतो ना हाताने स्मॅश करण्यापेक्षा आहे ना असे किसून घ्या. आणि मी तुम्हाला सांगेल की जेव्हा तुम्ही बटाट्याचे पापड करताना शक्यतो मीडियम आकाराचेच असे बटाटे वापरा, कारण ते पटकन शिजतात आणि गॅसही वाया जात नाही. तर चला सगळे बटाटे आपण असे किसून घेऊया.
तर पाहू शकता सर्व बटाटा मी किसून घेतलेला आहे किसणीच्या साहाय्याने. आता हा जो भिजवलेला साबुदाणा आहे ना तो अगोदर आपण मिक्स करून घेऊया. तर तो हा व्यवस्थित भिजलेला आहे. तर अगोदर आपण हा साबुदाणा जो आहे ना मोकळा करून घेऊया. रात्री भिजवल्यामुळे हा छान फुलतो तळल्यानंतर पापड. आणि ही आहे मिरची पावडर. ती इथे आपण घेतलेला आहे अडीच चमचे मिरची पावडर आणि दोन चमचे मीठ. आता मळण्याआधी काय करायचं, हाताला तेल लावून घ्यायचं, कारण उन्हामुळे काय होतं मिरचीचे हात असले तर आग होऊ नये म्हणून. आणि मोठं भांडे घ्या आणि व्यवस्थित सगळं मिक्स झालं पाहिजे, साबुदाणा मिरची पावडर मीठ असं छान असं व्यवस्थित काय करायचे की मळून घ्यायचे. तर चला आता हे मी अगोदर मळून घेते. तर पाहू शकता मळून झालेलं आहे. मळून झालं की आता छोटे छोटे आपण गोळे बनवून घेणार, पण त्या अगोदर हाताला थोडंसं तेल आणि पाणी लावून घ्यायचे, कारण हाताला चिटकू नये म्हणून. आणि जेवढ्या आकाराचं पापड करायचे तेवढ्या आकाराचे आता आपण गोळे आता बनवून घेणार आहे. आणि जास्त तेल लावायचं नाही हे लक्षात ठेवा, कारण वाळल्यानंतर ना आपण हे वर्षभरासाठी टिकवणार आहोत. तर जास्त तेल जर तुम्ही वापरलं ना पापड बनवताना किंवा अशी गोळी बनवताना तर त्याचा खवट असा वास येतो. त्यामुळे शक्यतो पाण्याचा थोडा जास्त वापर करा, तेलाचा शक्यतो वापर कमी करा, पण थोडंसं तेलाचा वापर करावाच लागतो, पण आधीही करू नये. तर हे बघा आता मी ह्या आकाराचे गोळे बनवून घेतलेले आहे, कारण सावलीतच जर हे गोळे बनवून घेतले ना तर उन्हात जास्त चटका लागत नाही, काही नाही. त्यामुळे सावलीत बसून मस्त आपले सर्व गोळे असे छोटे छोटे बनवून घ्यायचे. आता जास्त मोठाही नाही आणि जास्त छोटाही नाही, अशा साईजचे मी गोळे बनवलेले आहे, कारण मग ते ठेवायला पण सोयीस्कर जातात आणि तळायलाही छान सोयीस्कर जातात. तर चला अगोदर हे सगळे मी गोळे बघा एक ताट बनवून झालेलं आहे, तर अजून एक ताट मी बनवून घेते सावलीमध्ये. मग मी तुम्हाला सांगणार आहे की पुरी प्रेसचा सुद्धा वापर न करता आपण एकदम झटपट पापड कसे बनवायचे. अगदी पाच सहा किलोचे म्हणलं तरी तुम्ही सहज अगदी अर्धा तासात बनवू शकता असे गोळे बनवून, परत पापड प्रेस करून एकदम साधी सोपी पद्धत सांगणार आहे. तर चला अगोदर आपण पाहू शकता हे दोन ताटं भरून गोळे बनवून झालेले आहेत. तर चला आता आपण पापड बनवून घेऊया. तर एक जाड असा प्लॅस्टिकचा कागद घ्यायचा, त्याला थोडंसं तेल पाणी लावून घ्यायचं, दोन्ही साईडने नाही लावायचं, फक्त एकाच साईडने लावायचं आहे. ज्या साईडने आपण प्रेस करणार आहे त्या साईडने तेल पाणी लावून घ्यायचं आणि कागद शक्यतो जाड घ्या. आणि नंतर काय करायचे की हे असे पण जे गोळे बनवून घेतले पापडसाठी ते हे बघा असे ठेवून घ्यायचे एक एक करून लाईनमध्ये. म्हणजे एक एक करत बसण्यापेक्षा ना जर तुम्ही बघा पुरी प्रेसचा जर वापर केला तर एका वेळी तुम्ही एकच पापड करू शकता. पण ही बघा एकदम साधी सोपी आहे. तुम्ही एका वेळेला आहे ना जवळजवळ पहा की बारा पापड तुम्ही एका वेळेला करू शकता. जेवढा तुम्ही मोठा कागद घेशाल ना वरून प्रेस करायला तेवढे तुम्ही पापड करू शकता. तर माझ्याकडे जे होते ते बारा केलेले आहेत मी एका वेळेला बघा. आता हे बारा ठेवून घेतले आहे, तर त्याच्यावर काय करायचे, ज्या साईडने आपण तेल पाणी लावून घेतले ना ती साईड खालच्या साईडने गेली पाहिजे. अशाच पद्धतीने काय करतं त्याच्यावरती टाकायचं आहे कागद, हे बघा. आणि मग काय करायचं, एक डिश घ्यायची अशी प्लेनवाली आणि त्यांनी फक्त असं प्रेस करायचे. म्हणजे बघा एकदम साधी सोपी पद्धत आहे पापड करण्याची. अगदी तुम्ही पाच सहा किलोचे पापड सहज करू शकता. आणि हे पापड जे आहे आपल्याला इतके उपवास असतात की आषाढ महिना चालू झाला की आषाढातले दोन एकादशी असेल आणि श्रावण नवरात्र, मग एकदा बनवून तुम्ही वर्षभरासाठी हे पापड खाऊ शकता. कारण सारखा साबुदाणा खिचडी खायचा येतो कंटाळा, मग असं काही बनवून ठेवलं की सोयीस्कर पडतं. त्यामुळे हे बघा आता हे उपवासाचे बटाटा आणि साबुदाण्याचे आणि ही मिरची पावडर बनवून वापरलेले पापड आहे. तर आपण हिरव्या मिरचीचे सुद्धा पापड पाहणार आहोत. तर तुम्हाला कसे आवडतात लाल मिरची पावडर वापरलेले की हिरव्या मिरची ते सुद्धा कमेंट करून नक्की सांगा. चल अशाच पद्धतीने तर बाकीचे सुद्धा पापड करून घेऊया. तर ही पापड करण्याची पद्धत तुम्हाला कशी वाटली, पुरी प्रेस सोपं वाटतं की ही पद्धत सोपी वाटते, कमेंट करून नक्की सांगा. हे बघा गोळे ठेवून द्यायचे आणि फक्त आहे ना प्लेटने अशी प्रेस करायची, एकदम सहज आहे. बघा दहा ते बारा पापड तुम्ही अगदी सहज करू शकता झटपट. जर तुम्हाला थोडासा जाड वाटत असेल तर हाताच्या साहाय्याने असं थोडंसं प्रेस करून घ्या आणि बघा पाहू शकता मस्त असे झाले पापड आणि एकदम कुरकुरीत आणि खुसखुशीत होतात. कारण चार किलोला बटाट्याला जर तुम्ही अर्धा किलो साबुदाणा वापरला ना की पापड एकदम छान खुसखुशीत होतो. योग्य प्रमाण आहे, म्हणजे एक किलोला तुम्ही ना एक वाटी साबुदाणा वापरू शकता. तर हे बघा आता अशा पद्धतीने मी सर्व पापड काय करते बनवून घेते. तर चला तुम्हीसुद्धा अशा पद्धतीने एकदा नक्की बनवून पहा. तर हे बघा सर्व पापड जे आहे ना बनवून झालेले आहे. जवळजवळ चार किलो बटाटे आणि अर्धा किलो साबुदाणा म्हणजे साडेचार किलोचे हे पापड बनवून तयार झालेले आहे. आता ह्याला वाळायला गॅलरी जेवढं ऊन येत नाही त्यामुळे मला तीन ते चार दिवस लागले, पण तरी पण छान मस्त असे वाळलेले आहे. कारण विकत घ्यायला परवडत नाही, त्यामुळे घरी बनवण्याचा आनंदही काही वेगळाच असतो. तर चला संध्याकाळी बघा असे वाळले होते. तर चला आता हे मी व्यवस्थित असे वाळवून घेते. पाहू शकता अजून वाळलेले नाही आहेत. तर हे बघा मला तीन ते चार दिवस लागले आणि मस्त असे पापड तयार झालेले आहे. बघा वाळून त्याची साईज अशी झालेली आहे, पण तळल्यानंतर अजून फुलतो. आता ही मी विकतची एव्हरेस्टची मिरची पावडर वापरली आहे, त्यामुळे लाल भडक दिसतात ते. एकदम छान असे पापड तयार झालेले आहे. तळूनसुद्धा दाखवते. आता केलं म्हणजे तळूनसुद्धा दाखवलंच पाहिजे कसा झाला आहे काय नाही. आणि बघा छान असा फुलतो आणि खायलाही छान कुरकुरीत आणि खुसखुशीत लागतो. तर तुम्हालासुद्धा असे उपवास असेल तर अशा उपवासासाठी बटाटा साबुदाण्याचे योग्य प्रमाणात आणि साच्याचा वापर न करता पापड बनवून पहा. हे बघा छान तुम्हाला तळून दाखवते आणि मस्त फुलतोय, खायलाही छान कुरकुरीत आणि खुसखुशीत लागतो. आता हे थोडंसं उन्हाळ्या वाळवण बनवून ठेवली की एकदा बनवली की आपण वर्षभर सहज खाऊ शकतो. तर चला अशा पद्धतीने मी सर्व पापड तुम्हाला तळून दाखवणार आहे, थोडेसे पापड तळून दाखवणार आहे. आणि बाकीचे स्टोअर करताना काय करायचे की वाळल्यानंतर ना पूर्णपणे थंड होऊन द्यायचे आणि एखाद्या प्लॅस्टिकच्या पिशवीमध्ये स्टोअर करायचे. अख्ख्या वर्षभर जर ठेवले प्लॅस्टिकच्या पिशवीमध्ये मग ते नरम पडत नाही काही नाही, आहे तसेच राहतात. त्यामुळे प्लॅस्टिकच्या पिशवीमध्ये बांधून मगच ते डब्यामध्ये स्टोअर करा. ते बघा तळून तर झालेले आहे. हे बघा हे पापड आपले वाळलेले आणि हे तुम्हाला फ्राय केलेले छान दुप्पट तिप्पट छान मस्त फुललेले सुद्धा आहे आणि खायला सुद्धा कुरकुरीत आणि खुसखुशीत लागतात. तर हे आहे मिरची पावडर वापरून बनवलेले. आता हिरव्या मिरचीचे सुद्धा मी बनवणार आहे, त्याचीही लिंक लवकरच शेअर करेल. तर चला मस्त असे पापड झालेले आहे. तर तुम्हाला एक तोडून सुद्धा दाखवते, छान कुरकुरीत आणि खुसखुशीत झालेला आहे बघा. आणि खाताना पण कडक लागणार नाही काही नाही, एकदम छान असे खुसखुशीत आपले पापड तयार झालेले आहेत. तुम्हाला कसे वाटले कमेंट करून नक्की सांगा.
अशाच नवीन रेसिपी पाहण्यासाठी तुम्ही अजून चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर पटकन जाऊन सबस्क्राईब करा, म्हणजे काही नवीन व्हिडिओ आले की तुम्हाला देखील लगेच पाहायला भेटतील. आणि व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला मात्र विसरू नका. धन्यवाद.